आज आपल्या सर्व या ठिकाणी उपस्थित नागरिकांच्या डोळ्यांचं पारडं फिरणारी अशी दिवाळी, ज्यांच्यामुळे महाराष्ट्रात आपल्याला दिवाळी साजरा करता येते, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याच्या साक्षीनं, या शिवसृष्टीच्या साक्षीनं आज या ठिकाणी केदार भगत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आपल्या सगळ्यांसाठी या दीपसंध्या दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सर्व आपण नागरिक भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, मी सगळ्यात आधी या दीपोत्सवाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे केदार भगत आणि त्यांचे सहकारी हा दीपोत्सव हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं साजरा केला पाहिजे याविषयी आग्रही असतात. आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा हा भव्य असा आपला हा ठिकाणी पुतळा आणि या ठिकाणचं हे वैभव याच्या साक्षीनंच आपण ही दिवाळी साजरी करावी हा त्यांचा आग्रह असतो. आणि त्यामुळे अतिशय थाटामाटामध्ये ते या उत्सवाचं या ठिकाणी आयोजन करतात. मी या निमित्तानं त्यांना मनापासून धन्यवाद देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्रावरती आपल्या हयातीत केवळ राज्य केलं नाही, तर महाराज गेल्यानंतर त्यांच्या स्वराज्याच्या सीमा देशाच्या सीमारेषा बनल्या आणि मराठ्यांनी संपूर्ण देशामध्ये आपलं आधिपत्य गाजवलं आणि त्यामुळे जो देश सुरक्षित होता तो मराठ्यांच्या नेतृत्वाखाली होता. आणि त्यामुळे त्यांच्या कर्तृत्वाची आठवण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाडसाची आणि कर्तृत्वाची आठवण ही सतत आपल्याला स्मरत राहावी आणि हा आनंद आपण पुढच्या पिढ्यांना द्यावा यासाठी म्हणून केदार भगत यांच्या या आयोजनाचं मी मनापासून अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे घोड्यावरती स्वार आहेत आणि समोर हे हत्ती आणि हत्तीवरचे मावळे महाराजांच्या नेतृत्वाखालच्या या मराठी मुलखाच्या वैभवाची कथा पुढच्या अनेक पिढ्या पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देत राहील अशा पद्धतीनं हा कार्यक्रम असाच निरंतरपणे केदार भगतजी तुम्ही चालू ठेवा. आम्ही सर्व मंडळी सातत्यानं तुमच्या सोबत आहोत.